प्रोजेक्ट हंड्रेडचे सचिव विठ्ठल सोनवणे यांनी दिनांक नऊ आणि दहा मे दोन हजार चोवीस रोजी संयुक्त राष्ट्र संघाच्या केनियाची राजधानी नैरोबी येथील सिव्हिल सोसायटी परिषदेमध्ये यशस्वी सहभाग नोंदवलाय. त्यांच्या सहभागामुळे भारत देशाचे नाव उंचावण्यास मदत झाली आहे. विठ्ठल सोनवणे यांनी या परिषदेमध्ये क्लायमेट चेंज बाबतचे होणारे परिणाम या विषयावर प्रभावी सादरीकरण केलं. संयुक्त राष्ट्र संघाच्या अध्यक्षा नथुरा युसुफ यांच्यासोबत भारताच्या योगदानाबाबतची चर्चाही करण्यात आली. सदर परिषद आगामी समिट ऑफ the future या तयारीचा एक भाग म्हणून घेण्यात आली होती. या परिषदेमध्ये तीन हजार सहाशेपेक्षा अधिक सिव्हिल सोसायटी प्रतिनिधी, चारशे सरकारी प्रतिनिधी, चौसष्ट युएन सरकारी संस्थांचे प्रतिनिधी आणि शंभरहून अधिक पत्रकार सहभागी झाले होते. परिषदेचा मुख्य उद्देश सिव्हिल सोसायटीच्या सहभागानं जागतिक आव्हानांवर प्रभावी उपाय शोधणं आणि त्यांचा आवाज जागतिक स्तरावर पोहोचवणं हा होता. या परिषदेत पर्यावरण, सामाजिक न्याय, मानवी हक्क आणि शाश्वत विकास उद्दिष्टे या विषयांवर चर्चा करण्यात आली. मेहर नासिर, युएनच्या ग्लोबल कम्युनिकेशन्स विभागाचे आउटरीच डिव्हिजनचे डायरेक्टर, हे या परिषदेत सहभागी झाले होते. त्यांच्यासोबतच नथुरा युसुफ आणि कॅरॉल ॲगेन्गो हे सहअध्यक्ष होते. संपूर्ण भारतातून प्रोजेक्ट हंड्रेडच्या माध्यमातून तीन व्यक्तींना या परिषदेमध्ये संधी मिळाली. त्यापैकी विठ्ठल सोनवणे हे एक असून त्यामुळे श्रीगोंदा अहमदनगर जिल्ह्यासाठी एक भूषणाची बाब ठरली आहे. उद्घाटन सत्रामध्ये विशेष अतिथी म्हणून उपस्थित असलेले करीमोट ओडेबोडे यांनी सादर केलेल्या the journey ahead या कवितेनं उपस्थितांना प्रेरणा मिळाली. परिषदेमध्ये मुख्यत्वे युवा प्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवलाय, ज्यांनी शाश्वत भविष्यासाठी ठोस बदलांची मागणी केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.